हा, पुढं काय झालं इकडं बघ. बाकीचे पुढं बघा. नमस्कार मित्रांनो, मी ही जी आमची गँग आहे, शूटिंगची सगळी गँग आहे, यांच्यापाशी एक टास्क करून दाखवतोय. जसं एक गेमचं पासिंगचा गेम आहे. सपोज मी हर्षदला करून दाखवली, ही शेवटपर्यंत कशी जाती, कारण की बाकीच्यांना हाईड करणार आम्ही. आता सगळे मोहन पटापटा चला तिकडे बघा. हर्षद, तू इकडे बघायचं, तुझं काय काम आहे? मागं कोणी बघायचं नाही. हर्षद जी मुवमेंट मी करल, माझ्याकडे लाव, मी जी मुवमेंट करल ती हर्षदनी करायची, ती शेवटपर्यंत कशी जाते. पुढे लक्ष द्या ना, तर लाथ घातली जाईल मागून.
ए माग लागा बघू, माग बघ तिथं.
हा, रेडी हर्षद? तर आता मी करून दाखवतोय.
हो सर, काजल मागं बघते.
रेडी? माझ्याकडे लावलाय.
हो.
हा, रेडी? रेडी? हा, हर्षद कर.
बघा इकडे, चला.
हा, बाकीचं पुढे बघा.
अरे बापरे.
हा हा, हर्षद रेडी? ओके. हा, परत कर. हा, पहिल्यापासून कर. हा, काय अडचण नाही. तू तू बघ, तू बघ, तू बघ. हा, कर. अय, बघ किरण, पुढे बघ.
बघा ना ती कसं.
बिग बॉसच्या पुरी करता, तुझं काय काम आहे? परत कर एकदा.
परत काय 17 नाही.
ए हर्षल, हर्षल, असं नव्हतं, असं नव्हतं.
आता मॅडम करायचं लाजत नाही. हा.
नव्हतं ना, तसं होतं.
असंच होतं, असं होतं. हा, असं असं घेऊन गेलं का? हा, लक्ष दे सगळं. हा हा, चल कर. पुढे बघ, पुढे बघ. चला सचिन सर इकडे बघा. चला आता बाकी तुमच्या आले.
हा हा.
हा, किरण इकडून इथून चल.
ए अरे, हे काय चाललंय? मला धक्का.
हा, पुढे बघा.
हा
आंधळे आंधळे, पुढे बघा.
सर, चिटिंग आहे बरं का.
हा हा, ए किरण, इतकं चालू आहे.
चप्पल मी इथं थांबतो, मी इथं थांबतो ह्याला.
हा
हा हा हा.
हा, करा, चला.
पुढं बघा, पुढं बघा.
हा
हा हा, रेडी.
कर ना. काय मला कसं कळणार काय?
हा, रेडी. तू शेवटपर्यंत नीट गेलं पाहिजे. हा, कर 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 कर, इतक्या वेळ नाही.
तुम्ही आपलं सरळ सरळ करा.
सरळ सरळ.
हा हा, ए यासाठी मागं नीट कर, नीट कर.
हा सर, सिरियसनेस नाही सर, मी सिरियस आहे इथं.
सिरियस, शेवटपर्यंत नीट जाऊ दे. हा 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 हा
हा हा हा हा.
हा हा, पुढं काय झालं? इकडे बघ. बाकीचे पुढे बघा. हा
ए सर, ती
हा हा, सचिन सर. हा, ready.
Sir, proper acting. हा, प्रॉपर प्रॉपर प्रॉपर.
प्रॉपर. हा हा, पुढे बघ, पुढे बघ. ए, आंधळे. पुढे बघ. हा.
आता या, या.
बघा.
एकदा नाही
ए, नाही नाही नाही, एकदा नाही.
मी केलंय.
होय ग.
पुढून जमरे मॅडम तिकडे जा आणि बघा पुढे बघा बाकीचे ऋषी.
मॅडम केलं तुम्ही?
हा कर तू कर.
आ? सर मला खरंच नाही कर एकदा.
नाही, आता जाऊन दे, आता नाही सांगायचं परत.
सगळ्यांनी केलेलं आहे, नाटक करू नको. चल हा एकदाच केलं.
एकदाच फक्त सांगा ना.
मग एकदाच करायचंय.
आता सांगितलं ना ते बघितलं नाही का?
नाही नाही, सांगितलं तुझे बघितलं तेच बघितलं.
हा चल चल रेडी रेडी
लय जोरात आली.
हा, हा, हा.
बोलून नको दाखवू चल.
नीट नीट नीट.
हा
ए, उरकलं नाही.
सगळ्यांनी केलंय आम्ही. हा चल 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 लवकर.
तर तुम्ही तिकडे बघा ना, मी करते.
अरे आम्ही केलंय ना आता.
मग तुम्ही बघा तिकडे, मी लगेच करते.
बरं बरं बघितलं.
सर तुम्ही बी बघा.
हा, हा. ए, असं नाही सर, मग मी जाऊ घरी ना घरी.
काजल एवढा नॉनसेन्स नको करू.
आता करते, हा करते.
हा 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 हा
तुम्ही बघा तिकडे फक्त.
तुम्ही बघा तिकडे फक्त.
कर लवकर, इतक्या वेळ नको लावू. नॉनसेन्स वन करू नको, कर. तिने काय बघाय शेवटपर्यंत
तिला काढ, तिला बाजूला काढा. सचिन सर हिला करून दाखवा. सचिन सर.
इतक्या वेळ असतोय.
ए, बावळट.
नाही नाही नाही.
चल
नाही नाही, काजलने वेगळंच केलंय.
नाही नाही, हिने ते केलंच नाही प्रॉपर.
चला, नाही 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 नाही, ऐका ना, लास्ट लास्ट.
मी असं दाखवलंच नव्हतं.
इतक्या लवकर.
हा
तुम्ही असं
अय
चला चला हो,
दाखवलं.
सर बाजू सर, सचिन सर एकदा
असं नाही दाखवलं.
बाहेर बाहेर.
दाखवायला. चला माझ्या बाजू.
हो नाही नाही, झालं ना.
झालं
हा
आता आपलं काय
बरोबर.
सर बाजूला बाजू सर.
लाईन लाईन टू लाईन. नाही ना, लाईन टू लाईन हिने केलं तेच हिने आता.
हा चल कर.
आता हिनीच करायचं.
हा
तुला तुला जेवढं गेलं तेवढंच कर.
अलीकडे अलीकडे.
नाही, तिनं जे केलं तेवढं कर.
हा कर.
हा हो, तिकडे व्हायला उशीला. हो लांबून थोडं दिसत नाही आम्हाला.
हा
नाही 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 नाही.
हा
काय?
येऊन या करून दाखव.
नाही नाही, यायचं तिने जसं केलं तसं.
हा हा हा
तसंच ना मग असं आलं बसलं पाणी.
मला करून दाखव चल.
आता ऋषीची बारी.
सचिन सरांनी मस्त केलं.
रिअल करू पॅन्ट फिटू का?
हा कर.
चल ये.
हा
का वारा घालतोय?
या अशा तऱ्हेने पासिंग पासिंग हुकत आलं.
आता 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 ओरिजिनल नितीन सर करून दाखवा.
मी सरळ सरळ चांगलं केलं.
हा, चांगलं केलं होतं सर.
बघा काय केलं बरोबर.
हा हा, त्या का.
हे आलं ना आमच्यापाशी.
अयो.
हीच केलं तुम्ही.
कोणीतरी आलं म्हणून मी लाथोळून दिलं.
आणि ह्यांनी काय केलं, पाणी घेतलं, धुतलं.
हा, मी केलं होतं बरोबर.
मी बरोबर केलं.
नाही, मग धुवायचं राहिलं होतं सर तुमचं. मग मी धुता का माणूस?
तुमच्या पर्यंत धुतलं ते.
सचिन सरांनी कसं केलं? सचिन सर तुम्ही करा बरं.
हा जा करा.
मी काय, मी असंच केलं की
आता एकदा करा, एकदा करा
नाही नाही नाही, तसं
नाही, आहे
सगळ्यांच्यासाठी एकदा.
नव्हतं केलं.
काय, मी पण असंच केलं.
नाही, आज जसा चालला तसाच चल.
नाही नाही.
हा हा
हा, फक्त हे चोरून आलते आणि मला नाही माहिती.
हा मग
मला
तो मन मोकळा आलता.
हा हा हा
मी घरचा असल्यासारखं आलो.
हा.
लांब व्हा ना काही, तुमच्या इथं बसू का मी? हा, मी आलो असं. अरे मी पॅन्ट काढायचंच विसरलो होतो सर.
तू कसं खाली बसला तू?
हा हा हा
मी आलतो असं.
टुंग टुंग टुंग. ह्यांनी धुवायला सुरुवात केली.
यांनी केलं. आणि
यांनी चुकायला सुरुवात केली.
लय भारी केलं दाज.
वरून वरून असं केलं आणि मला करायला लावलं.
लय भारी केलं.
नाही.